बाई का आता हे काय करून ठुलंय कुठं होय? अरे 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 तुम्हाला तरी पण म्हणते मी काही कुठं नाही असे करू जाऊ नका. पूर्ण टाकी फोडून टाकली काय तुम्ही आता? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहीण. काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हा जा जा तुमच्या संगीताचं आणि दाजीच चाललंय बघा इकडे. काय कुटाणा करून ठेवलाय बाई, काय करायला येत काय माहिती सकाळपासून. बरं चल तुम्हाला तुझं ते तवरक लावून घेते तर. हो माय काय करायला ते तर मी तुम्हाला तवरक दाखवते बघा दुसरं एक. कोणी म्हणेन का बरं भावना बहीण ही म्हातारी भीक मागती म्हणून. बघ तिच्याकडे मोबाईल आहे बघा. भिकाऱ्याजवळ सुद्धा मोबाईल आहेत बघा. मोबाईलवर बोलत बोलत चालली ती आणि मोबाईल कुठला माहिती आहे का इथं. आणि अशी ती हॅलो म्हणजे असं कोणाला वाटायला नको की तिच्याजवळ मोबाईल आहे म्हणून, म्हणजे किती गरीब आहे बिचारी. बघा भावना बहीण आहे का कसले लोक त्या जमान्यामधले कसे खोटं बोलून नाही करून सैन चुना लावून जातात ना माणसाला. ते म्हणतात ना झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए. खरी गोष्ट आहे भावना बहिणू. आणि यूट्यूबवर पब्लिकची अशीच बात झाली आहे की नाही? ते काही लोक नाही का खोटं खोटं दाखवायच्या नादामध्ये म्हणजे पब्लिकला येड्यात गिनती काढतात, चित्यात गिनती काढतात, पण नाही त्यांना प्रसाद पण मग तसंच भेटतोय. पण असं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इथं खऱ्याचं जमान नाही ना, मला असं वाटतं सगळं खोट्याचं चालू आहे ना. तर मग असे लोकाला आजकाल कसं स्वतःच्या आयुष्यामध्ये काय चाललंय हे नाहीत बघणार डोकून, पण हो दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काय आहे कसं भांडण आहे हे पळत फुत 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 ओ my God आज कुठं भांडण होते का, ओ my God आज कुठं काहीतरी होते का, ओ my God पळा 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 असं. तर हां चला मी तुम्हाला दाखवलंय आलते काय बघा. सकाळी तोंड धुतलंय आणि इथंच चप्पल ठेवून गेली. तर
अरे काय झालं का नाही? काय करू राहिली तिथं कवाचं वावरामध्ये?
दाजी बघा मला आरडायला येत. म्हणजे बाई येडा करायला आले ना मी माझ्या वावरात.
सकाळी काय येडायला गेलीस काय तिथं? बसीन संडासला वळणाच्या पलीकडे नाही हा.
रात्रीच बसले होते मी तिकडं. आधीच पाणी नाहीये, 15 दिवस झालं पाणी नाही आलं. तुम्हाला कसं काय माहीत? तर आज भरपूर काम करायचं केलंय, पण सकाळपासून काम केलंय भरपूर. ओ भाई मुंग्या तर माय लय मुंग्या दाजी इथं. तर भावना बहीण भरपूर काम काय केलंय माहितीये का तुम्हाला एक सांगते. हे बघा बघू शकता, हे बघा दिसतेत का हे लावलेले आहेत आपण आज सकाळी झाडं लावले आहेत बघा. सकाळी 5 वाजल्यापासून उठलेले मी आहे का. तर हे मिरचीचे रोपं लावले आपण नव्हते का आणले होते का? तर मिरचीचे लोप <laughs> मी पण हे बोलायला बोबडं बोलायला आले. तर मिरचीचे रोपं लावून घेतलेत आज आणि पाणी पण टाकले त्यांना सकाळी सकाळी. आता याच्यातले काय माहीत किती जगत आहेत, किती राहतात, किती जातात, आहे की नाही? जगायला पाहिजेत, जगले तर चांगले. मागलती नाही का मी 50 रुपयाचे आणले होते, तर 50 रुपयामधले 5 झाड 6 झाडं जगलेत. 50 रुपयामधले 6 झाडं बघा.
हे बघा, हे का 1 2 3 4 5 6 असे 6 झाडं 50 रुपयामधले. तर हे गेल्या बारीचे हा भावांनो बहिणींनो, पहिले बघू शकता तुम्ही. आणि हे आज लावलेत. तर आज हे काम केलंय आपण. आणि आपल्या कोथरीम पण आलेली आहे. दाजी भाकर खाऊन घ्या ना.
हो ना, पाच पाच मिनिट.
दाजीला काय कर म्हणा, दाजी म्हणतात मला इकडं रानातलं का रानात आवडायला लागले. बघा ना, खरंच सांगायला लागले.
छोटंच रान कसं दिसते पण भारी.
छोटं रान पण एवढी त्याला शोभा आली ना भावना पण दाजी तुझी मग तर एवढी त्याला शोभा आली ना, तुम्हाला काय सांगू, तर खरंच सांगायला लागले. म्हणून लोक आहे ना वावरात घरं बांधतात याच्यामुळं. पण चला एक असं आपण काय केलं की आपल्याला चला आता वांगे आणायला लांब नाही जावं लागणार आहे ना. कुठं ना केला ते म्हणतात ना, नाद केला पण नाद वाया नाही गेला. असे नाद करा आणि माणसाला नाद पाहिजे. काही केल्याशिवाय होत नसते, करायला पाहिजे, करावा, सोचावा, सोच पाहिजे माणसाला, ही गोष्ट सांगते. तर करावा माणसानी, इथं केल्याशिवाय काहीच नाही. जर तुम्हाला कटाळा आला, तुम्ही म्हणता ना अर आता लय कटाळा आला, आता लय असं झालं, असं झालं, नाही हो, करावा. म्हणजे कसं माहिती आहे का, काम करावा जेणेकरून आहे ना. तर आता हेच मोठ्याला झाले बघा कसं दिसतंय, आहे की नाही आहे ना.
लय भारी दिसत नाही
तर थोडी काळजी घ्यावं लागेल.
आता पहिले छोटाले होते बघा ते कसे होते बारकाले.
हा हे काही पहिले लावलेलेच नाही.
नाही ते वांगे 1 किलो होते राव. कधीच
हा हे वांगे झाड केवढे होते, एवढे एवढेच होते, आहे की नाही, होते का नव्हते?
त्याला फोटो असा ना पहिला.
पाहिलं आहे ना तुम्ही बघा पहिले जाऊन थोडं. तर आता आपल्या वांग्याला यायले आहेत वांगे, बघू शकता ही इथं फुलं आलेलं आहे वांग्याला आपल्या. तर 2-3 हा तर मला सांगा जर कोणी येतं समजा शेतकरी तर तुम्ही असतानाच कोण पण कोण, पण मला याला सांगा की फुलं जर आल्यावर याला औषध मारावं लागतंय का, कारण की आता आपल्याला काय माहीत नाहीये. आपण पहिलीच पहिल्यांदा लावले होते, मी त्याला 9-10 वर्ष झालं वांगे लावले होते. तर तेव्हा काय मी औषध बिवषध नव्हतं लावलं, म्हणजे टाकलं होतं, काहीच नव्हतं टाकलं, वांगे किडले नव्हते. पण आता कसं माहिती आहे का, काय आहे काय नाही, तर मला नक्कीच सांगा कमेंट करून की बाबा याला औषध मारायचंय का फुलं आल्यावर किंवा वांगे आल्यावर, जेणेकरून कीड नाही व्हावा. तर असे भरपूर असे वांगे आलेत, बघू शकताय तुम्ही, फुलं आले तर वांग्याला. आणि कोथिंबीर पाहिजे तुम्ही कशी हिरवीगर आले, तुम्हाला कोथिंबीर दाखवते. शेंदळीची झाडं पण आलेत भरपूर. दाजी आता दाजीनं भाकर खाल्ली की आम्हाला जायचंय माती आणायला, कारण की थोडेफार राहिले आहेत याचे झाडं, कशाचे मिरच्याचे, मग ते लावायचे तिथं, कारण की मग लय दाट झाले तर मग ते येत नाहीत ना. तर आता याला थोडी काळजी घ्यावं लागन, त्याला पाणी टाकावं लागन. पाणी जे तुम्हाला माहिती आहे इकडं आपल्याकडं कसं आहे, महिना महिना पाणी नाही येत. आता 15, 16, 20 दिवस झालं बघा आता पाणी नाही आलं, ते तरी बरं टाकी घेतलेली आहे आपण आता.
हे बघा कोथिंबीर आहे का कशी हिरवी हिरवी गार आहे, लसलशीत आहे का, मस्त आहे का नाही भावनो बहिणो? दाजी आपण आज कोथिंबीरचं बी आणू ना राव. हा कधी आणू?
बरं छोटे म्हणा.
येताना नक्की येतान का? तर भावनो बहिणो हे बघा आता इथं कोथिंबीर टाकायची मस्तपैकी. आपला कोथिंबीर आणून हे बघा कोथिंबीर कशी झाली आहे का, एक नंबर आहे का कसा. कोड्याशात मटणात टाकायला लय भारी, अशी ताजी ताजी कोथिंबीर टाकायची मटणात. हे दोन चारच रोपटं आलेत बरं का, हे काय मी लावलेलं नाही तर. तुम्ही म्हणता संगीत तुम्ही लावलेत का, तर मी लावलं नाही तर. कोथिंबीर म्हणजे कधीचे धने काय माहिती, धने पडले असते माझ्याकडून कधीतरी. हा टोपल्यात लावली होती मी एक एक काळ बरोबर, बरेच दिवस झाले त्याला मी टोपल्यात लावली होती या. आणि मग त्या डुकरांनी काय केलं माहितीये का, तर डुकरांनी उलट पुलट करून टाकलं. मग ते तसंच टोपलं उलटलं माती तिथं वांग्या झाड लावलं, मग त्याच्यातले आले. आणि हे बघा याला फुलं आले, हे बघा हे का, याला पण शेंदडू आले. चल दाजी.
अरे एक मिनिट.
तर दाजी चाललं इकडे सकाळपासून काम. हा बघा आहे का,
हे कणी तू माझा माझा देऊन उभं आपल्या नाही तर असंच आहे ना तुला.
अहो येत आहे का तुम्हाला? काही पण करू नका, पहिली टाकी पण आज फोडून टाकली तुम्ही.
मग हे काय येत नाही तर काय लावलं? फिटर आहे का कोण आहे? मी प्लंबर, मी प्लंबर.
हो हो का,
सारे काम येते मला, असे कोणत्याच कामात अडकत नाही.
सगळे येतात म्हणा मला, सगळे सगळे काम येतात, टेन्शनच नाही
म्हण ना, म्हण ना, म्हणायचं होतं, म्हण म्हण.
म्हणा होती. पण सकाळी सकाळी त्या दलिंद्रीचं नाव नाही घ्यायचं मला.
हा किती वाजता चांगली गेली भाकर खाता मग.
थांबा ना थोडं व्हिडिओ काढायचा. भांड बिंड आहे बघा, दाजीने केलंय आज एक काम चांगलं, दोन कामं केले तसे तर चांगलं दाजीने. हा ते साफसफाई केली पण नाही दाखवलं आहे का, हा ना, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन आता दाजीनं कसं साफसफाई केली.
हो ना, ते दाखव ना नंतर दाखव.
तर दाजीने इथे केलेलं आहे, नळी लावलेली ही, याला लय का 2 घंट्यापासून झटायला लागले तर, कारण की दाजीला काम येत आहे करता बरं का, प्लंबरचं काम करते ना दाजी, आहे की दाजी करताय का नाही?
चालेल हा,
हां तर असं मस्तपैकी नळी लावून दिली, कारण की 1000 लिटरची टाकी आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणो, एवढ्या हजार ही मोठी टाकी त्याच्यामध्ये हात सुद्धा पुरत नाही, एवढी परेशानी व्हायला लागली. टेबल खाली ठेवा, मग टेबलवर उभा राहा आणि मग पाणी काढा.
त्याच्यामुळे ते लावून घेतलं.
हा तर आता मी जर त्या दिवशी गेले असते दुकानामध्ये टाकी घ्यायला तर मी तिथंच लावून घेतलं असते, कारण की दुकान हा नाही अयो
ते देत नाहीत लावून, ते तिथे लावून देत नाही. नाही मग आज सारे लोकच म्हणले असते.
मला वाटलं लावून घे पैसे देऊन.
नाही.
तर अशी गोष्ट आहे बघा. चला आता मी म्हणलं दाखवत तुम्हाला असं काम केलं.